नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ऐश्वर्या ही सयाजीरावांना म्हणते की डॅड थांबा, सर्वजण येथे आहेत, परंतु तो कुठे आहे? तर सयाजीराव विचारतात की कोण बाळा? तर ऐश्वर्या म्हणते की सौमित्र. तेव्हा सयाजी म्हणतात की असे का? आणि नाना, सौमित्र कुठे राहिला रे? तेव्हा सर्वजण एकमेकांकडे बघत असतात. तर इकडे सौमित्र हा अवंतिका आणि तिचे वडील गाडीमध्ये बसतात आणि अवंतिका ही अमेरिकेला निघालेली असते. तर धावतच सौमित्र त्यांच्या गाडीमागे येत असतो. ऋषिकेश बाजूला जातो आणि सौमित्राला फोन लावू लागतो, परंतु सौमित्र धावत असतो, फोन काही घेत नाही. तर अवंतिकाला सुद्धा खूप वाईट वाटत असते, परंतु ती सुद्धा कॉल करू शकत नसते, कारण तिचे वडील तिच्या शेजारीच बसलेले असतात. इकडे ऋषिकेश हा सौमित्राला फोन लावून अरे सौमित्र फोन उचल असे म्हणत असतो. सौमित्र गाडीमागे धावता धावता त्याची चप्पल सुद्धा तुटते आणि चप्पल तो तेथेच फेकून देतो आणि परत गाडीचा पाठलाग करत मागे धावत जातो. ऋषिकेशला जाम टेन्शन येते की सौमित्र फोन का उचलत नसेल. तेव्हा ऋषिकेश जानकीजवळ येतो. जानकी ही खुणावून विचारते, तर ऋषिकेश काही उत्तर देत नाही. सर्वांना आणखीनच टेन्शन येते. तेवढ्यात गुरुजी पुढे येतात आणि नमस्कार नानाजी साहेब आणि नमस्कार सयाजी दादा, आपण गुढीची पूजा करून उभारून घेऊयात का असे म्हणतात. पर्यंत मी पूजेची तयारी करतो असे बोलून पुजारी बाहेर जातात. नाना म्हणतात की अरे सयाजी, तू काही काळजी करू नकोस, सौमित्र कुठेतरी कामामध्ये अडकला असेल, येईलच तो लगेच, तोपर्यंत आपण पूजा तरी करून घेऊया. तर सयाजीराव खुश होऊन म्हणतात की अरे चालतंय की आपण गुढी उभारूयात. ऐश्वर्या मात्र मनात विचार करते की ह्या सौमित्राला असं नेमकं कोणते काम आले असेल जे मला भेटण्यापेक्षा जास्त इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर सौमित्र इकडे गाडीमागे धावत अगदी गाडीच्या जवळ आलेला असतो आणि गाडीच्या काचेवर हात ठेवणार तेवढा एका दगडाला त्याचा पायाला ठेस लागते आणि जोरात तो खाली पडतो. जोरात अवंतिका असे ओरडतो आणि शेवटी तुझ्या डॅडने माझ्यापासून तुला वेगळे केलेच म्हणून खूप रडत असतो. त्यानंतर इकडे नाना आणि सयाजीराव एकमेकांकडे बघत अगदी खुश होत गुढीची सर्व काही व्यवस्थित तयारी करून पूजा करून गुढीवर उभारण्यात लागतात. तर सयाजीराव हे गुढी तेथे टेकून थोडेसे बाजूला जायला निघतात आणि त्याच वेळेस गुढी ही खाली पडणार तर ऋषिकेश आणि जानकी ही गुढी झेलतात. तेव्हा मात्र सर्वांना खूप धक्का बसतो आणि लगेच जानकी ऋषिकेश ती गुढी उभारून अगदी खुश होतात, एकमेकांकडे बघत असतात आणि मनोभावाने गुढीची पूजा करतात. त्यानंतर सर्वजण एकमेकांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देतात आणि इतक्या वर्षातून नाना आणि सयाजी काका तुम्ही एकत्र येऊन गुढी उभारलीत म्हणून तर खूप आनंद वाटतो आणि हे सर्व गावच्या भल्याचंच आहे म्हणून गावकरी सुद्धा खूप खुश होऊन त्यांचे कौतुक करतात आणि गावकरी निघून जातात. तर जानकीला सौमित्राची आठवण होते. ती ऋषिकेशला विचारते की आओ सौमित्र भाऊजींचा फोन लागला होतात का?
तर ऋषिकेश म्हणतो फोन लागला होता परंतु त्याने उचलला नाही. तेव्हा जानकी म्हणते की मला तर खूप काळजी वाटते, ते अजून सुद्धा आले नाही. आणि त्याच वेळेस सौमित्र हा पायरी चढून वर येत असतो आणि त्याच्या पायाला खूप जखमा झालेल्या असतात आणि कपडे सुद्धा अगदी रक्ताने भरलेले असतात. सर्वजण सौमित्राकडेच पाहत असतात. त्याच्या अंगठ्यातून रक्त येत असते आणि त्याचवेळी सारंगचे लक्ष सौमित्राकडे जाते. तेव्हा सारंग म्हणतो की अरे सौमित्र दादा तर आला. तर सर्वजण सौमित्राकडे बघू लागतात. सौमित्राची ती अवस्था पाहून सर्वांना तर धक्काच बसतो. तेव्हा ऋषिकेश आणि जानकी धावतच सौमित्रजवळ येतात आणि काय रे काय झाले असे विचारू लागतात. जानकी म्हणते की भाऊजी हा काय प्रकार आहे, सर्व काय झाले तुम्हाला, तुम्ही ठीक तर आहात ना? सौमित्र म्हणतो की मी ठीक आहे, येथे येण्याची घाई होती त्यामुळे मी जरा येताना पडलो, ही ठेस लागली. जानकी म्हणते की हे काय भाऊजी, पायातून तर रक्त येते. तर सौमित्र मुद्दाम ठीक आहे असे म्हणतो. तर नाना आणि घरातील सर्वजण सौमित्रजवळ येतात. तेव्हा सर्वजण पुढे येतात. ऐश्वर्या सुद्धा ही सौमित्राकडेच बघत असते. ऐश्वर्या विचार करते की हा सर्व काय प्रकार आहे आणि हा असा अवतार करून का आला असेल. आलाय तो इथे परंतु मनाने तर दुसरीकडेच कुठेतरी आहे, त्यामुळे मला हे कळलंच पाहिजे असे ती विचार करते. तेव्हा नाना सौमित्राच्या कपड्यावरील धूळ ही म्हणजे झटकत सयाजीरावांना म्हणतो की तो आपल्यासारखा शेतामध्ये काम करत नाही परंतु जरा धुळीने माखला, वकील आहे. तर ऐश्वर्याला नाना म्हणतात की ऐश्वर्या हा सौमित्र, तू त्याचीच वाट बघत होतीस ना. तेव्हा ऐश्वर्या आणि सौमित्र एकमेकांना हाय करतात. तेव्हा सयाजीराव म्हणतात की नाना आता मी काय म्हणतो, आता सौमित्र राव सुद्धा आले, मग लग्नाची बोलणी करूयात. ते ऐकून सौमित्राला तर टेन्शन येते. ऐश्वर्याचे लक्ष मात्र सौमित्राकडेच असते. जानकी सुद्धा ही सौमित्राकडे बघत असते. तर ऐश्वर्या लगेच म्हणते की डॅड थांबा, आज बोलणी होऊ शकत नाही. तर सर्वांना ते ऐकून धक्का बसतो. नाना विचारतात की म्हणजे काय? तर लगेच ऐश्वर्या म्हणते की अगोदर मला सौमित्राला भेटायचे, एकट्याशी बोलायचे, आमचे जर विचार जुळले तर आपण पुढची बोलणी करूयात, मग त्यानंतर लग्न, नाहीतर हे लग्न. तर लगेच सर्वांना आणखीनच धक्का बसतो. तर ऐश्वर्या म्हणते की म्हणजे आम्ही तर एकमेकांना अजून भेटलेलो नाही, लग्नाची बोलणी तर झाली, एकमेकांना भेटल्याशिवाय आम्ही हे लग्न करू शकत नाही, एकमेकांना आम्ही नीट पारखून घेऊ मगच आपण या विषयावर पुढे जाऊ असे मला वाटते. आणि सौमित्राला सुद्धा विचारते की सौमित्र तुला काय वाटते? सौमित्र सुद्धा म्हणतो की खरंच बरोबर आहे, यू आर राईट. तेव्हा कावेरी ही ऐश्वर्याला म्हणते की मग आत्ताच जा आणि बाहेर बोलून घ्या. तर ऐश्वर्या नाही म्हणते, आम्ही उद्या बाहेर जाऊन भेटू, बोलू निवांत. आणि सौमित्र तुला चालेल का असे विचारते. सौमित्र हो बोलत असतो. तर जानकी म्हणते की का नाही, ऐश्वर्याचे म्हणणे मला पटते. आणि सौमित्राकडे बघत हे लग्न कुणावर लादायचे नाही, तुम्ही दोघी सुद्धा एकमेकांना भेटा, एकमेकांची काय मत हे जाणून घ्या, एकमेकांना ओळखा आणि मग ठरवा लग्न करायचे की नाही, कोणतेही दडपण न घेता. तेव्हा नाना सुद्धा म्हणतात की सयाजीराव तुझी लेक आणि माझी सून अगदी बरोबर बोलतात.
भेटून दे त्यांना, एकांतात बोलून दे, मन मोकळी करून दे, म्हणजे पुढे काही अडचण येणार नाही. तेव्हा सयाजीराव म्हणतात की चालतंय की नाना, सर्वांना मंजूर असेल तर काही नाही हरकत. ऐश्वर्याचे लक्ष मात्र सौमित्राकडेच असते. तर आजी लगेच शर्वरीला म्हणते की बघितलेस बघितलेस का कशी पोरगी फटाकडी आहे, जानकीपेक्षा वरचढ, शेरास सव्वा शेर, जानकीला पुरून उरेल की नाही. तेव्हा शर्वरी म्हणते की आहे तर फटाका, सौमित्र दादाला मुठीत ठेवणारी. तर आजी देवाला हात जोडते आणि देवा हीच घरामध्ये येऊन दे, तेव्हा येईल मज्जा. त्यानंतर सर्वजण घरी येतात. तर आजी म्हणते की मला असे वाटते की ती अचानक अशी नाही का म्हटली असेल. सर्वजण बसलेले असतात. ऋषिकेश म्हणतो की ती नाही नाही म्हटली, ती फक्त सौमित्राशी बोलून ठरवूयात इतकंच म्हणली आणि तो तर तिचा हक्कच आहे. नाना म्हणतात की तिचे काही चुकलेले नाही, परंतु सौमित्र असा गोंधळल्यासारखा का करत होता. सुमित्रा म्हणते की आओ सकाळपासूनच त्याचे तळ्यात मळ्यात चालू होते, तेव्हाच मला टेन्शन आले होते, परंतु जानकी आता तर काळजीच वाटायला लागली. सौमित्राने जर अचानक काही गडबड केली तर सयाजीराव काय म्हणतील. तेव्हा नाना म्हणतात की तू अगदी माझ्या मनातील बोलली आणि सयाजीरावच्या पोरीला सुद्धा हेच वाटले असणार, त्यामुळे तिने सौमित्राला भेटायला बोलावे असणार. तेव्हा सुमित्रा ही जानकीला विचारते की तू सौमित्राला लग्नाबद्दल विचारले होते तेव्हा तर तो हो म्हटला होता ना. ऋषिकेश आणि जानकी एकमेकांकडे बघत ऋषिकेश म्हणतो की हो आई, तेव्हा तर तो हो म्हटला होता. मी त्याला हे सुद्धा विचारले होते की बाबा तुझ्या मनामध्ये दुसरी मुलगी नाही ना, तेव्हा तर तो नाही म्हटला होता. सारंग म्हणतो की आई दादा एकदम बरोबर बोलतो, कारण खेळताना आम्ही सर्वजण एकत्र होतो, दादाने आमच्या समोर विचारले तेव्हा तो नाही म्हटला आणि त्याला सारखे कामाचे फोन येत होते तेव्हा तो चापकल्यासारखा करत होता. सुमित्रा म्हणते की ही गोष्ट खेळात विचारण्याची आहे का, लग्नाची गोष्ट त्याला समोर घेऊन विचारायला हवी होती. तेव्हा मात्र आजी मनात म्हणते की सारखा माझा ऋषी माझा ऋषी करत असते, मग कोणती गोष्ट केव्हा कधी विचारायची हे साधं त्याला कळत नाही. तेव्हा ऋषिकेश सुद्धा म्हणतो की आई जरा माझं चुकलंच, खेळताना पण तो अगदी मनातलं सांगेल म्हणून हा खेळ खेळायचं ठरवलं होतं. तेव्हा जानकी म्हणते की सौमित्र भाऊजींची आता जरा स्पष्टच बोलूया. तर नाना म्हणतात की लगेच विचारा, तो आता घरातच आहे त्यामुळे तू जा, स्पष्ट त्याच्याशी बोला. तेव्हा जानकी म्हणते की हो नाना, विखे पाटलांकडे आपण लग्नाचा प्रस्ताव घेऊन गेलो होतो, लग्नाआधी आपल्याकडून काही गोष्टी क्लिअर असायला हव्यात, नाहीतर प्रॉब्लेम होईल. आणि ऋषिकेशला म्हणते की चला. तेव्हा आजी म्हणते की बघा बरं का, नानासाहेबांना तोंडघाशी पाडू नका. तेव्हा सुमित्रा म्हणते की आई या दोघांनी त्यांचे काम केले, परंतु सौमित्र जरा विचित्र वागतो, तू त्याला ओरड. तेव्हा जानकी आणि ऋषिकेश लगेच सौमित्राच्या रूममध्ये यायला निघतात. त्यानंतर इकडे ऐश्वर्या एक्सरसाइज करत असते आणि ते करता करता तिला सौमित्रबद्दलचे आत्तापर्यंतचे भेटलेचे क्षण आठवतात आणि उद्या सौमित्रबरोबर तर डेट आहे म्हणून अगदी खुश होते आणि आपला घाम पुसते. तो तर मला पहिल्या भेटीतच आवडला आणि जी गोष्ट मला आवडते ती तर मला हवीच असते. ऐश्वर्या, तुला इतक्या मुलांनी प्रपोज केले परंतु हा तर हा तर काही वेगळाच आहे. सुद्धा त्याचा तो लॉस्ट लुक काही अट्रॅक्टिव्हच वाटत होता. आणि ऐश्वर्या, उद्याची डेट तर ही कडक तर झालीच पाहिजे. आणि आरशामध्ये ती बघत असते. तेवढ्यात एक घरातील मोलकरीण असते, ती ऐश्वर्याला डोकावून पाहते. तर ऐश्वर्याला ते बघून खूप राग येतो आणि उगाच तू माझा मूड स्पॉईल करू नकोस आणि रागाने तिच्या अंगावर ते कापड फेकून देते. येथे जे काही चालले ते लगेच मॉमला जाऊन सांगू नकोस, चोंबडी कुठली. तर ती मोलकरीण नाही बोलते. तेव्हा मोलकरीण तेथेच उभी असते. तर ऐश्वर्या म्हणते की तुला इन्व्हिटेशन हवे का? तर मोलकरीण घाबरतच निघून जाते. त्यानंतर इकडे जानकी आणि ऋषिकेश सौमित्राच्या रूममध्ये येतात आणि त्यांना पाहून सौमित्र विचारतो की दादा वहिनी तुम्ही? तर ऋषिकेश विचारतो की तू काही कामात तर नाही ना? सौमित्र म्हणतो की नाही. तेव्हा जानकी दरवाजा लावून घेते आणि ऋषिकेश खुर्ची घेऊन तेथे बसतात. तर सौमित्र विचारतो की काही सिरियस तर नाही ना? तर ऋषिकेश नाही बोलतो. थोडं तुझ्याशी बोलण्यासाठी आलो होतो. तेव्हा ऋषिकेश विचारू लागतो की त्या दिवशी खेळ खेळताना मी तुला एक प्रश्न विचारला होता की तुझ्या मनामध्ये कुणी आहे का? तेव्हा तू नाही म्हटला होता, मग तू खरे बोलला होतात का? तर सौमित्राला धक्का बसतो. तेव्हा आता हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये ऐश्वर्या आपल्या मैत्रिणींना सौमित्राचा फोटो दाखवत असते आणि हा मला जेव्हा देवळामध्ये भेटण्यासाठी आला होता तेव्हा तो जरा लॉस्ट आणि नर्वस वाटत होता. तेव्हा त्यातील एक मैत्रीण विचारते की म्हणजे त्याचं ब्रेकअप वगैरे झाले की काही असे वाटते का तुला? तर ऐश्वर्याला तो संशय आलेला असतो. त्यानंतर इकडे जानकीसुद्धा ही सौमित्राला विचारत असते की मला खरे खरे सांगा, खरंच तुमच्या मनामध्ये कोणी आहे का? तेव्हा जानकीला सौमित्र म्हणजे हो बोलतो. तर ते ऐकून जानकीला तर धक्काच बसतो. जानकी लगेच बाहेर येते. सुमित्रा आणि सर्वजण काहीने विचारतात की सौमित्र काय म्हटला. जानकी मात्र तेव्हा खुश असते. तर इकडे ऐश्वर्या आणि सौमित्र एकमेकांना भेटण्यासाठी डेटवर येतात. तर ऐश्वर्या खुश होऊन विचारते की मैत्रिणी तर तुम्हाला खूप असतील पण. तेव्हा सौमित्र विचारतो की पण काय? तर ऐश्वर्या विचारते आयुष्यात एखादी स्पेशल मुलगी. तेव्हा मात्र सौमित्राला अवंतिकाची आठवण होत असते आणि ऐश्वर्या ही त्याच्याकडेच बघत असते. तर पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.